नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चढणीचे मासे पकडायला आलो आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे उन्हाळा आला की चढणीचे मासे पकडण्यासाठी छोटीशी वाळ धरतात आणि ती आज आपण मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार आहे कसे वाळ पकडतात आणि मासे कसे पकडतात ते. आणि मित्रांनो, आपल्या नदीला पाणी पण भरपूर कमी झालं आहे, त्यामुळे मित्रांनो आपल्याकडे आता भरपूर वाळ तयार झाल्यात. आणि हे बघा मित्रांनो, पाणी पण भरपूर कमी आहे आणि आपण आता सध्या वाळीजवळच आहोत. आणि मित्रांनो, तोंड्या कसा लावायचा आणि उन्हाळ्याच्या मासे चढवण्याची पद्धत कशी आहे ती तुम्हाला मी आता पूर्णपणे दाखवतो. मित्रांनो, ही वाळ आहे आपली. हे बघा. खूप मेहनत मित्रांनो करावं लागतं यावेळेस. आणि हे बघा मित्रांनो, पूर्णपणे पाणी आपण पूर्ण पॅक केलं आहे आणि एकाच जागेवरून पाणी सोडलं आहे. आणि मग मित्रांनो, मासे चढवण्यासाठी आपण त्या ठिकाणी त्या दोन ठिकाणी पाईप लावलेत, मग त्याच्यातून आपण थोडं थोडं पाणी सोडणार आहोत आणि त्याच्याने मासे चढतात आणि आपण ते तोंड्यामध्ये पाडणार आहोत. तर ते कसे मित्रांनो, ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आपण उन्हाळ्याच्या माशासाठी मासे चढवण्यासाठी वापरतो. अशी दोन आहेत, एक त्या साईडला लावू आणि एक या साईडला लावू. मित्रांनो, आपण ते सव्वा जे आहे ते या ठिकाणी लावणार आहोत तिथं. आणि बघा मित्रांनो, मासे पण भरपूर उडतात. हे बघा. हे बघा. आणि मित्रांनो, आपण लावून इथंच थांबणार आहोत, कारण आपल्याला ते सकाळी यायला तोपर्यंत खूप उशीर होईल. त्यासाठी मित्रांनो आपण तिथंच एक ते अर्धा तास वाट बघूया आणि लगेच काढूया. तर बघू मित्रांनो, आपल्याला किती मासे भेटतात ते, आता कसे लावतात ते तुम्हाला मित्रांनो मी दाखवतो. बघा मित्रांनो,
कोणीतरी लावून गेलेलं आहे.
ठीक आहे. आता दोन्ही बाजूला पण मित्रांनो आपण लावून घेऊ. मित्रांनो, आपण या प्रकारे मित्रांनो मासे पकडतो आणि मासे.
हे बघा मित्रांनो, याने जे मासे चढतात ते वरती न जाता आपल्या तोंडामध्ये पडतात. बघा आणि मित्रांनो, हे बघा मासे पण बऱ्यापैकी चढतात. मासे चढायला सुद्धा सुरुवात झाले. बघा हे आता मासा आला वर. हे बघा मित्रांनो, मासे चढायला लगेच सुरुवात झाली. ही आपली चढणी सुरुवात. तिथे मित्रांनो मासे.
नाही नाही, ते गोतरा कोणी गेला त्यात काय नाही. इकडे बोतरा.
हो मित्रांनो, मित्रांनो आपले बोतरे लावून झाले. अशा प्रकारे मित्रांनो आपण आता बोतरे लावलं. हे उन्हाळ्याच्या मित्रांनो चढणीचे मासे पकडायची पद्धत आहे. मित्रांनो आपण थोडा वेळ वाट बघूया आणि बघू आपल्याला किती मासे भेटतात ते. मित्रांनो आपले दोन्ही पण तोंडे वाळीला लावून झालेत आणि आता आपण वाट बघूया. जवळजवळ मित्रांनो आपल्याला 1.5 ते 2 तास जातील. संध्याकाळ पण मित्रांनो झाले, त्यामुळे मित्रांनो आपण थोडा वेळ थांबूया आणि बघू आपल्याला किती मासे भेटतात ते. मित्रांनो हे बघा संध्याकाळ झाली, मासे चढायला लगेच सुरुवात झाली. हे बघा आतमधलं नाही दिसतं जास्त.
काय असं पाहिजे का पूर्ण समजायला पाहिजे.
मित्रांनो आपण आता तोंडे काढूया, जरा उशीर झाला. हे बघा रवीनी तोंडे काढायला घेतलं तेव्हा. आणि बघा आता मित्रांनो आपल्याला किती मासे भेटलेत ते. दादूस मोबाईल चार्जिंग 2% राहिले, पटापट तोंड काढण्यात व्हिडिओ वापरणार आहे. रवी तोंड पटकन काढ, मोबाईल स्विच ऑफ झाला. झाला रे झाला. मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे पूर्ण व्हिडिओ काढायला जमला नाही. आज आपल्याला मित्रांनो एवढे मासे भेटले.